वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
हो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनलमध्ये. सो आज आपण माघी गणेशोत्सव बघण्यासाठी बाहेर पडलेलो आहोत. सो रत्नागिरीमधले जास्तीत जास्त गणपती कव्हर करण्याचा आपण प्रयत्न करूया. तिथे मागी ताई आहे, ताई आणि मी असं दोघं मिळून बाहेर पडलेलो आहोत. सो चला तर मग भेटूया डायरेक्ट दर्शनाला.
A few moments later.
Salvi स्टॉपवरनं खाली आल्यानंतर आरोग्य मंदिरला आपल्याला पहिला गणपतीचं दर्शन झालेलं आहे. सो इथं बघू शकता रत्नागिरीचा महागणपती. सो चला तर मग दर्शन घेऊयात.
A few moments later.
आता आपण मारुती आळीमध्ये आलेलो आहोत. सो श्रीमंत पेशवाई गणपतीचं दर्शन घेऊयात. सो चला तर मग पेशवाईचं दर्शन घेऊयात. सो इथून एंट्रन्स आहे. तो आपण आता पेशवाई गणपतीच्या इथे आलेलो आहोत.
होय.
सो आपण पंडितजींना विचारूया काय प्रथा आहे, किती वर्षापासून गणपती बसवत आहे.
हा गणपती 1984 पासून प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे.
ओके.
हा, आज त्याचं 42 वर्ष आहे या वर्षी.
या वर्षी 42 वर्ष आहे.
जी एक मूर्ती पहिल्यापासून ठरलेली आहे त्याप्रमाणे ती मूर्ती असते पगडीची. आणि इथे बाकी कार्यक्रम काही व्यवस्थित नसून धार्मिक कार्यक्रम इथे प्रभुत्व केलं जातं. म्हणजे भजन, पूजन, कीर्तन आणि गणेश याग हे जे काही धार्मिक कार्यक्रम आहेत हे ते सगळे मंडळ व्यवस्थितपणे सगळ्या सहकार्यांच्या लोकांच्या भक्तांच्या वतीने हा इथे उत्सव संपन्न होतो.
ओके.
हा.
ओके. तो
आणि मी म्हणजे आता मी माझ्या त्याच्यापुढे मी मोठा म्हणत नाही, पण आज्या पहिल्या वर्षापासून मी अजून त्याच्या सेवेत आहे.
ओके.
हा.
सो आपण बघितलात की गेले आता 42 वर्ष आहे.
होय.
42व स्थापना आहे यावर्षी.
होय.
सो अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे.
होय.
सो गेले 42 वर्ष सेम मूर्ती ते बसवत आहेत.
होय.
सो बघू शकता, इथे आपल्या मागे मूर्ती दिसत आहे. सो खूप सुंदर अशी मूर्ती आहे. सो धन्यवाद काका, आपल्याला एवढी चांगली माहिती दिल्याबद्दल.
आणि हे सगळं मिळालेल्या वस्तू आहेत, ह्या भक्तांच्या देणगीतून दिलेल्या आहेत वस्तू. म्हणजे प्रत्येकाने नवस पूर्ण झाले, त्यांनी त्या त्या वस्तू दिलेल्या आहेत, त्यांनी त्यांच्यावर कृपा केली, त्यांनी सेवा त्या भक्तांकडून करून घेतली.
एक नवसाचा गणपती बोलू शकतो आपण.
नवसाचा गणपती, हा, हो, नवसाचा आहे.
हो.
हो हो.
सो कधी आलात मारुती आळीत तर नक्की दर्शन घ्या.
हा.
खूप सुंदर अशी मूर्ती आहे. सो भेटूयात नेक्स्ट गणपतीला.
देऊ ना. तुमच्या गणपती मनोकामना परिपूर्ण करून देत आणि तुम्ही वैतळ आल्या इकडे गणपती उत्सवात भेट द्या. कृपा ठेवते मंगलमूर्ती मोरया.
A few moments later.
आपण आलेलो आहोत बेलबागच्या बल्लाळेश्वरचं दर्शन घ्यायला. सो थोडी माहिती आपल्याला काही ताई देणार आहे. ताई, किती वर्षापासून हा गणपती आपण बसवतो?
आत्ता हे करंटली 36वं वर्ष आहे.
हे करंटली 36वं वर्ष आहे. आणि काय प्रथा होती, कधीपासून स्टार्ट केला?
36 वर्षापूर्वी म्हणजे वाडीतल्यांनी सगळ्यांनी मिळून म्युच्युअली डिसिजन घेतला आणि मग माघी गणपतीला याची स्थापना केली. दरवर्षी माघी गणपतीला 7 दिवस उत्सव असतो, वेगवेगळ्या स्पर्धा असतात, कॉम्पिटिशन ठेवतो, रक्तदान शिबिर वगैरे आहे.
होय, तुम्ही बघू शकता इकडे रक्तदान शिबिर आणि इथे चित्रकला स्पर्धा ही चालूच आहे आता. तर दरवर्षी असे वेगवेगळे इव्हेंट त्यांचे चालू असतात. सो कधी आलात तर नक्की भेट द्या. तो लोकेशन काय काय सांगू शकता का?
हे गणेश चौक.
ओके, गणेश चौकामध्ये, बेलबाग गणेश चौकमध्ये आलात तर नक्की दर्शन घ्या. खूप छान अशी मूर्ती आहे.
A few moments later.
आता आपण श्री विठ्ठल मंदिराच्या राजाचं दर्शन घ्यायला आलेलो आहोत. सो इथे पुढे बघू शकता, सुंदर अशी मूर्ती आहे.
A few moments later.
हो, आता आपण झाडगावात आलेलो आहोत. चला तर मग झाडगावातल्या बाप्पाचं दर्शन घेऊयात. सो इथे पुढे बघू शकता बाप्पाची मूर्ती, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. सचिन साळवी काका इथे आलेले आहेत. सो आपल्याला ते झाडगावातल्या गणपतीबद्दल आणखी काही माहिती देणार आहेत.
1984 साली इथले स्थानिक नगरसेवक स्वर्गीय प्रताप साळवी, जे आज आमच्या हयात नाही आहेत, त्यांचं अपघाती निधन झालं 1994 साली. त्यावेळची जे बाळ गोपाळ मंडळी त्यावेळेची, म्हणजे आता ते अभाव आता एक हां सिनियर 70च्या पुढे गेलेले आहेत ते सगळे कार्यकर्ते. हा इथं गडगाव होता, या गडगावर अशी चर्चा चालली होती की आपण झाडगावात काहीतरी एक सामाजिक कार्य करावं, एखादं धार्मिक कार्य करावं. त्या माध्यमातून नवरात्र करायचं ठरलं होतं. पण नवरात्र करायचं म्हटलं तर इथं आम्ही सगळे स्थानिक आहोत. इथं जोगेश्वरीचं देऊळ आहे आणि तिथं नवरात्राचा फार मोठा एक उत्सव चालतो. एक पारंपरिक पद्धतीने तिथं दिंड्या असतात आणि त्या दिंड्या असल्यामुळे मग तिथं काही डिस्टर्ब नको त्या वातावरणाला, म्हणून ते केलं नाही. आता भाद्रपदातला गणपती सार्वजनिक आणायचा म्हटला तर स्थानिक लोक असल्यामुळे तोही तो विषयाला विरोध झाला. मग काय ठरलं की काय करावं आपण, तर माघी गणपती चालू करूया आपण. आणि मग रत्नागिरी जिल्ह्यात नव्हे तर कोकणात पहिल्यांदा सगळ्यात भव्य दिव्य अशी मूर्ती आणली गेली मालवणातून, सुकळवाडातून, परब पेंटर यांच्याकडून. आणि त्यावेळी लिटरली आता तुम्हाला माहिती आहे हायवे झाले, रोड रुंद झाले, परंतु त्यावेळी असे रुंदही रोड नव्हते, लहान रोड होते. नुकतेच सगळी जी आताचे जे सिनियर आहेत ते मोस्ट सिनियर आमचे प्रमोद नरवणकर वगैरे कंपनी आहेत अध्यक्ष.